नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसलेला होता. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकार कधी घेणार या प्रतीक्षेत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारनं दोन निर्णय हे घेतलेले आहेत. यामध्ये राज्य सरकारनं सहकारी कर्जाचं पुनर्गठन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासोबतच जे काही कर्ज थकलेलं असेल त्याला त्याच्या वसुलीसाठी एक वर्षाची स्थगितीसुद्धा राज्य सरकारनं दिलेली आहे आणि याचा फायदा राज्यातील शेतकऱ्यांना, ज्यांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे त्या शेतकऱ्यांना होईल अशा प्रकारचा दावाही राज्य सरकारकडून करण्यात येतोय. पण हे सगळं असलं तरी 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी बच्चू कडू आणि त्यांच्यासोबत जे शेतकरी नेते होते त्यांना दिलेलं होतं. आपण ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे. आता जर का पुढच्या 8 महिन्यात किंवा 7 महिन्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर आता राज्य सरकारनं कर्जाचं पुनर्गठन का करण्याचा निर्णय घेतलाय, त्यासोबतच 1 वर्षाची स्थगिती कर्जाच्या वसुलीला का दिली आहे, यावरनं शेतकरी नेत्यांकडून काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि कर्जमाफीच्या निर्णयाला पुन्हा एकदा खो देण्यात येईल काय अशा प्रकारची शंकाही शेतकरी नेत्यांनी उपस्थित केलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारचे हे दोन निर्णय नेमके काय आहेत, त्यासोबतच त्याचा परिणाम नेमका काय होणार आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी पुढच्या काळात मिळू शकते का, आता हा निर्णय का घेण्यात आलेला आहे, या सगळ्यांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्य सरकारनं 26 नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. आता या शासन निर्णयात काय सांगितलंय, तर राज्य सरकारनं 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक शासन निर्णय आधी प्रसिद्ध केलेला होता. त्यामध्ये राज्यामध्ये ओला दुष्काळ तर जाहीर होणार नव्हता, परंतु मग ओला दुष्काळ ही टर्मच नव्हती, तर मग त्यासाठी राज्य सरकारनं दुष्काळाच्या अंतर्गत ज्या काही सवलती दिल्या जातात, म्हणजे दुष्काळाची परिस्थिती ज्यावेळेस असते त्यावेळेस ज्या सवलती दिल्या जातात त्या सवलती देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामध्ये मग महसुलात सूट, त्यासोबतच सहकारी कर्जाचं पुनर्गठन, त्यासोबतच वीज बिलात माफी आणि जे काही कर्ज थकलेलं असेल त्याच्या वसुलीसाठी 1 वर्षाची स्थगिती आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक जी काही फी असेल ती माफ करण्याचा निर्णय त्या शासन निर्णयाच्या निमित्तानं घेतलेला होता. आणि याच पार्श्वभूमीवर ते राज्य सरकारनं सहकारी जे काही कर्जांचं पुनर्गठन आहे ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासोबतच जे कर्ज हे थकलेले आहेत त्याचीसुद्धा वसुलीसाठीची स्थगिती ही राज्य सरकारनं दिलेली आहे. पण यावरूनच खरा तर मुद्दा निर्माण होतोय की राज्य सरकारनं शेतकरी नेत्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना 30 जून पूर्वी 2026 पूर्वीच 30 जून 2026 पूर्वीच संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं आणि मग आता राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. आता जर शेतकऱ्यांचं पुनर्गठन झालं तर नेमकं काय होणार, तर शेतकऱ्यांचं पुनर्गठन झालं तर शेतकरी हा थकबाकीदार कर्जदार असा राहणार नाही आणि मग त्यामुळे त्याला 30 जून 2026 रोजी जे काही कर्ज माफी होईल किंवा कर्जमाफीचा निर्णय होईल त्यावेळी त्याला त्या कर्जमाफीचा लाभ हा मिळणार नाही अशा प्रकारची शंका उपस्थित केली जाते.
यावरूनच अखिल भारतीय किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी सुद्धा एक शंका उपस्थित केलेली आहे. जर कर्जाचं पुनर्गठन झालं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ घेता येणार नाही आहे आणि दुसरीकडे सरकारनं एक स्थगितीसुद्धा या कर्जाच्या वसुलीसाठी देण्याचा निर्णय एक वर्षासाठी घेतलेला आहे. पण यामुळं होणार काय, तर शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहू शकतात, कारण की थकबाकीदार असेल शेतकरी तरच तो 2025-26च्या कर्जमाफीच्या योजनेत तो बसेल, अन्यथा त्याची अनुदान देऊन बोळवळ केली जाईल, अशा प्रकारची शंका ही डॉक्टर नवले यांनी उपस्थित केली आहे. ते नेमकं काय म्हणतायत ते तुम्ही पाहून घ्या.
कर्जाच्या पुनर्गठनाचा सुद्धा मुद्दा राज्य सरकार चर्चेत आणू पाहत आहे. एकदा कर्जाचं पुनर्गठन झालं की असं कर्ज नियमित कर्ज म्हणून गणलं जातं आणि नियमित कर्ज हे माफ केलं जात नाही. आमची भूमिका आहे की अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे ते कर्ज सुद्धा माफ झालं पाहिजे. त्याच्यामुळे 30 जून 2026 पर्यंत जे सर्व कर्ज थकीत होईल ते कर्जमाफीमध्ये आलं पाहिजे. त्यामुळे पुनर्गठनाचा सुद्धा मुद्दा येत नाही. पुनर्गठन आणि एक वर्षापर्यंत कर्जाच्या वसुलीला स्थगिती याच्या आडून पुन्हा एकदा कर्जमाफीला खो देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकार करतंय का?
आता या शासन निर्णयात काय सांगण्यात आलेलं आहे, तर अतिवृष्टीमध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये पशुधन वाहून गेलेलं आहे, जमिनी खरडून गेलेल्या आहेत, शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, त्यासोबतच पशुधनाची सुद्धा हानी झालेली आहे. गावाचं पुनर्वसन करण्याचा विषयसुद्धा गांभीर्यानं चर्चेला आलेला होता आणि त्यावरती सुद्धा राज्य सरकारला निर्णय घ्यावा लागणार होता. या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये राज्य सरकारनं या शेतकऱ्यांना म्हणजेच जे बाधित तालुके आहेत ज्यांच्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे अशा तालुक्यातील शेतकऱ्यांना, त्या तालुक्यातील सर्व गावांना, त्या गावातील शेतकऱ्यांना कर्जाची वसुली यासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच दुसरीकडे सहकारी कर्जाचं पुनर्गठन करण्याचा निर्णयसुद्धा घेतल्याचं बोललं जातंय. राज्य सरकारनं तशा पद्धतीचा दावाही या शासन निर्णयामध्ये केलेला आहे. आता सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागानं 26 नोव्हेंबर 2025 रोजी जो काही शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे त्यानुसार अतिवृष्टीग्रस्त पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या अल्पमुदतीच्या पीक कर्जाचं पुनर्गठन हे केलं जाणार आहे आणि ते मध्यम मुदत कर्जात त्याचं रूपांतर हे केलं जाणार आहे. म्हणजे जे अल्पमुदतीचे कर्ज होते ते आता मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये त्याचं रूपांतर हे करण्यात येणार आहे. या संदर्भातल्या सूचना ही राज्य सरकारनं राज्यस्तरीय बँकर समितीला दिलेल्या आहेत. तशा पद्धतीचे निर्देशही प्रशासनाला दिले आहेत की वसुली जी काय असेल ती स्थगित करण्यात यावी, त्यासोबतच कर्जाचं पुनर्गठन सुद्धा करण्यात यावं, अशा प्रकारचे निर्देश या शासन निर्णयाच्या निमित्तानं राज्य सरकारनं दिलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की 10 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयाचा, या शासन निर्णयामध्ये 282 तालुक्यांचा हा समावेश होता, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती आणि यामध्ये 31 तालुके हे अंशतः बाधित होते, तर 251 तालुके हे पूर्णतः बाधित होते. मग ही 282 तालुके नेमके कोणते आहेत तर त्याचाही आढावा आपण आता चटकन घेऊयात. तर अंशतः बाधित तालुक्यांमध्ये 31 तालुके आहेत, ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात. नाशिकमधील कळवण, देवळा, इगतपुरी, धुळ्यामधील धुळे, साक्री, सिंदखेडा, अहिल्यानगरमधील पारनेर, संगमनेर, अकोले, पुणे जिल्ह्यातील हवेली, इंदापूर, सांगली जिल्ह्यातील कडेगाव, सातारा जिल्ह्यातील सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, शिरोळ, पन्हाळा, बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा, संग्रामपूर, गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव, गडचिरोली जिल्ह्यातील चारमोशी, कोरची या तालुक्यांचा अंशतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या तालुक्यातील प्रत्यक्ष बाधित मंडळालाच सवलती देण्यात येणार आहेत, असंही 10 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं होतं. आता पूर्णतः बाधित तालुके कोणते आहेत तर तेही आपण समजून घेऊयात. पालघरमधील पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड, नाशिकमधील मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला, जळगावमधील एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भंडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर, शेवगाव, त्यासोबतच कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, त्यानंतर सांगली जिल्ह्यातील मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव, खटाव, मान आणि कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री, जालना जिल्ह्यातील बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद, बीड जिल्ह्यातील बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, त्याचसोबतच परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर, वडवणी आणि त्यानंतर लातूर जिल्ह्यातील लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परंडा, उमरगा, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, त्यासोबतच मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी, त्यानंतर वर्धा जिल्ह्यातील वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी, नागपूर जिल्ह्यातील नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, त्यानंतर काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही, नरखेड, भंडारा जिल्ह्यातील साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लाखांदूर, गोंदिया जिल्ह्यातील देवरी, चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोभुर्णा, जिवती, ब्रह्मपुरी आणि गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली आणि देसाईगंज, वडसा या तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. आता या तालुक्यातील शेतकऱ्यांचंच कर्जाचं पुनर्गठन हे करण्यात येणार आहे आणि त्यासोबतच या तालुक्यातील शेतकऱ्यांचं जे काही कर्ज वसुली असेल त्यासाठी सुद्धा राज्य सरकारनं स्थगिती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर सध्या नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकांचा माहोल हा गरमागरम झालेला आहे आणि त्यावरनं आता काही दिवसातच या निवडणुकांसाठी मतदानसुद्धा पार पडणार आहे. प्रचार हा शिगेला पोहोचलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जिथे नगरपंचायत आहेत, नगरपालिका आहेत आणि जो भाग हा ग्रामीण भागाशी निगडीत आहे अशा भागामध्ये ज्यावेळेस महायुती सरकारमधील जे नेते मंडळी जात आहेत ते तिथे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन देत आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीचंच आश्वासन दिलेलं होतं आणि त्यामुळे शेतकरी मागच्या एक वर्षापासून कर्जमाफीच्या निर्णयाची प्रतीक्षा करतायत, परंतु राज्य सरकार त्याला वेळोवेळी त्यावरती चालढकल करत आलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीची प्रतीक्षा ही अजूनही कायम आहे. आता या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारनं जो काही कर्ज पुनर्गठनाचा आणि कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्याचा निर्णय घेतलेला आहे, यामध्ये एक शंका जी की उपस्थित केली जाते ती म्हणजे राज्य सरकार या आडून कर्जमाफीला पुन्हा खो देणार का? कारण की पुढच्या 7 महिन्यात राज्य सरकारला कर्जमाफी करणं अपेक्षित आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी ही पुढच्या 7 महिन्यात होईल अशी शेतकऱ्यांना सुद्धा अपेक्षा आहे. परंतु राज्य सरकारने जर का अशा पद्धतीने कर्जाचं पुनर्गठन केलं तर 2025-26च्या म्हणजेच अतिवृष्टी ज्या काळात झालेली आहे त्या वर्षात शेतकऱ्यांचं पुनर्गठन झालं तर शेतकऱ्यांना कर्जासाठी तो नियमित कर्जदार होईल आणि मग त्या शेतकऱ्यांना थकबाकीदार म्हणून कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही अशा प्रकारची शंका उपस्थित केली जाते आणि यावरून सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातोय की राज्य सरकारची नियत पुन्हा एकदा कर्जमाफीबद्दल बदलते की काय, दिलेला शब्द फिरवण्यासाठी त्यातनं पळवाटा शोधल्या जातात की काय, अशा प्रकारचा प्रश्न किंवा शंकासुद्धा शेतकरी उपस्थित करतायत. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कर्ज पुनर्गठन केल्याचा शेतकऱ्यांना खरंच फायदा होईल का? का कर्जमाफीसाठी अडथळा निर्माण करून एक प्रकारे कर्जमाफीसाठी कमी शेतकरी पात्र ठरतील याची तजवीज राज्य सरकारकडून केली जाते का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.